गुन्हेगारी विश्वातून सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. दहशत आणि खंडणीसाठी ओळखल्या जाणाऱ्या गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई टोळीचा आउटसाइड ऑपरेटर आणि त्याचा धाकटा भाऊ anmol bishnoi याला काल भारतात आणण्यात आलंय. अनेक महिन्यांपासून परदेशातून टोळीचं साम्राज्य सांभाळणाऱ्या या फरार गँगस्टरचे प्रत्यार्पण भारतीय तपास यंत्रणांसाठी एक मोठा विजय आहे. हा मास्टर स्ट्रोक का? अनमोलच्या अटकेमुळे बिश्नोई टोळीचा पर्दाफाश कसा होणार? जाणून घेऊया अनमोल बिश्नोईची संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Anmol Bishnoi हा कुख्यात लॉरेन्स बिश्नोईचा धाकटा भाऊ. लॉरेन्स तुरुंगात असला तरी अनमोल आणि त्याचा चुलत भाऊ सचिन बिश्नोई हे परदेशातून टोळीचे नेटवर्क आणि आर्थिक व्यवहार हाताळत होते. अनमोलचे नाव प्रामुख्याने खंडणी आणि अनेक हाय प्रोफाईल हत्येचा कट रचण्यामध्ये आले होते. पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याच्या हत्येचा कट रचण्यात अनमोलचा सक्रिय सहभाग असल्याचा गंभीर आरोप आहे. या हत्याकांडानंतरच तो विदेशात फरार झाला होता. मुसेवाला हत्येनंतर ओळख लपवून तो अमेरिकेत आणि नंतर केनिया मार्गे दुसऱ्या देशात पळून गेला होता. त्यामुळे तपास यंत्रणांनी त्याच्या विरुद्ध इंटरपोलची रेड कॉर्नर नोटीस जारी केली होती. अखेर आंतरराष्ट्रीय तपास यंत्रणांच्या मदतीनं त्याला पकडण्यात आलंय आणि काल भारतात आणण्यात आलंय. लॉरेन्स बिश्नोईच्या टोळीला हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. अनमोलला तात्काळ पोलीस कोठडीत ठेवण्यात आलंय. NIA राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि दिल्ली पोलिसांसह विविध राज्यांच्या तपास यंत्रणांकडून त्याची कसून चौकशी सुरू आहे. अनमोलच्या माध्यमातून टोळीचं परदेशातील आश्रयस्थान, खंडणीचे आर्थिक जाळे आणि स्थानिक हस्तक उघड करणं, तसंच सिद्धू मुसेवाला हत्येच्या कटातील सर्व रहस्य बाहेर काढणं हा तपास यंत्रणांचा मुख्य उद्देश आहे. अनमोल बिश्नोईला भारतात आणणं हा केवळ एका गुन्हेगाराची अटक नसून भारतीय कायद्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा मोठा विजय आहे. यातून स्पष्ट होतं की कितीही मोठे गुन्हेगार असोत, त्यांना जगात कुठेही आश्रय मिळणार नाहीये. अनमोल बिश्नोईवर कठोर आणि जलद कारवाई व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं का? गुन्हेगारीच्या या आंतरराष्ट्रीय नेटवर्कचा पर्दाफाश आता त्यांच्या चौकशीतून होईल. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.